मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे यांच्या प्रचार पत्रकाचे शानदार उद्घाटन. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 10 मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेले शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे यांच्या वतीने प्रचारपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. या प्रचार प्रसिद्ध पत्रकाचे प्रकाशन आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रसिद्ध करण्यात आले. अरुण घुगे यांच्या प्रगती शाळेशेजारील संपर्क कार्यालय येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. या प्रचारपत्रकाच्या प्रसिद्धी कार्यक्रमाच्या व्यासपीठावर शिवसेनेचे विधानसभा प्रमुख दीपक मौले, सामाजिक कार्यकर्ते व ज्ञानगंगा क्लासेसचे संचालक KL. Mhaske sir, DL. Mhaske sir, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते या प्रचारपत्रकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन DL. Mhaske sir यांनी केले, तर आभार अक्षय अरुण घुगे यांनी मानले. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारपत्रकाचे अनावरण झाल्यानंतर जाधव संकुल येथील काही भागांमध्ये घरोघरी जाऊन हे प्रचारपत्रक वाटण्यात आले.
आज मी जे काही काम सुरू करतोय, सगळ्यांना, माझ्या आया बहिणींना, भावांना एकच विनंती करतो, प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे आणि तुमची साथ मला पाहिजे. हे काही कोणी नेते नाही, हा माझा कुटुंब आहे. मी इलेक्शनला घाबरून लढत नाहीये. मी एक सर्वसामान्य माणूस आणि माझ्या एका आवाजाने एवढी पब्लिक जमा होते, हा माझा विजय आहे. हे करून दाखवा. मित्रांनो, बहिणींनो, मी फक्त एकच तुम्हाला कळकळीची विनंती देतो, एक चान्स फक्त मला द्या, एक चान्स मला द्या. तुम्हाला खाली मान घालू देणार नाही. तुमचा नगरसेवक कसा असला पाहिजे ना, ते करून दाखवा. आज कोणी रुसे फुगे करू नका, आपापसातले वाद बाजूला ठेवा. दादाचा फोन आला नाही, साहेबांचा फोन आला नाही, त्यांनी मला फोनच नाही केला, याची वाट पाहू नका प्लीज. तुम्ही माझं कुटुंब आहे.
आणि आज मी ह्या कुटुंबाच्या भरोशावर उभं राहतो. इलेक्शन लढणं म्हणजे काय एवढी हौस नाही आणि या अरुण घुगेला कोणत्याही गोष्टीची हौस नाही. परमेश्वराने जी गोष्ट पाहिजे ती सगळी काही दिलेली आहे. ह्या मायबाप जनतेचं काहीतरी देणं लागतो, त्या हिशोबाने आपल्याला राजकारण करायचं आहे. बघा, भावनिक आपल्या कुटुंबात व्हा, पण बाहेर भावनिक होऊ नका. बाहेर एकदम स्ट्रॉंगली तुम्ही सांगा, आपला आवाज पोचवा, कारण मी एकटा माणूस काही करू शकत नाही. ही माझी ताकद आहे, हीच ताकद मला घेऊन जायची आहे. आज आपण प्रचाराचा शुभारंभ न करता अरुण घुगे काय हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक साधं पत्रक काढलंय, हे आपल्याला पहिले लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी, सुहास अण्णांनी, दादा भुसे साहेबांनी, वरिष्ठ पदी अधिकाऱ्यांनी त्यांनी आपल्यावर जर विश्वास ठेवून आपल्याला तिकीट दिलं तर नक्कीच आपण धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन लढणार आहे.
या ठिकाणी अरुण भाऊवर प्रेम करणारे आपण सर्वजण या आजच्या या कॉम्प्लेक्सचे उद्घाटन म्हणून या ठिकाणी उपस्थित माजी नगरसेविका इंदुताई नागरे, ज्ञानगंगा क्लासेसचे आमचे बंधू कारभारी मस्के सर, दोन्ही सरांनी या ठिकाणी असं सांगितलं की हा हिरा आहे, या हिऱ्याला तिकडे पाठवा. बरोबर आहे, हा हिरा आहे, या हिऱ्याला आपल्याला पाठवायचं आहे, परंतु या हिऱ्याला पैलू पाडले पाहिजे आणि ते पैलू पाडण्याचं काम जर कोणाला करायचं असेल तर हे आपल्याला करायचं आहे. कारण इथं जे जमलेले हे सर्व भाषण ऐकायला आलेलं नाहीये, हे कोणी काय बोलत ते सांगायला आलेलं नाहीये, कोणी काय देईल हे मागायला आलेले नाहीये. परंतु इथे जे जमलेले हे आपण सर्व मिळून इथं अरुण भाऊ घुगेंना नगरसेवक म्हणून कसं पुढे देता येईल म्हणून आपण इथं आलेलो आहे. या मताचे या ठिकाणी या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. जास्त भाषण करण्यापेक्षा, जास्त लांबवण्यापेक्षा किंवा अरुण भाऊ काय करणार आहे <clears throat> किंवा त्यांनी काय केलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे, अनेक भाषणातून ते आपण ऐकलंय. परंतु या ठिकाणी आपण जे आपण या ठिकाणी आलेलो आहोत त्यांना मी एकच विनंती या ठिकाणी करणार आहे. आज या पॉम्पलेटचं उद्घाटन
आमचे बंधू अरुण घुगे साहेब यांच्या प्रचाराचा नारळ म्हटलं तरी वावं ठरणार नाही, कारण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण प्रचाराचा नारळ फोडतोय, प्रचाराचं वाटप पण करतोय पत्रकाचं. कारण आज आपण बघितलं, सर्वसामान्य कुटुंबातील माणूस, आपल्यामधला माणूस, आपल्या कुटुंबातला माणूस आणि विशेष म्हणजे गरिबीतून पुढे आलेला माणूस. आज आपण बघतोय समाजामध्ये जे जी माणसं मोठी होतात ती माणसं सर्व गरिबीतून आलेली असतात.
आणि आपण त्यांना भेटायचं असेल तर आपल्याला कोणाच्या माध्यमाची गरज पडणार नाही. त्यांचं काम आपण बघतोय, पहिल्यापासून आजपर्यंत त्यांनी जी कामं केली ती कामं सर्वश्रुत आहे. याचं कारण, कुणाला जर कंपनीमध्ये कामाला जायचं असेल किंवा कोणाच्या मुलाला कंपनीत लावायचं असेल तर डायरेक्ट आपण त्यांना फोन करू शकतो की साहेब, असं असं माझा मुलगा 2 वर्षापासून घरी आहे आणि त्यांनी आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे हजारो मुलांना, महिलांना त्यांनी
अशा या हिऱ्याला आपल्याला पुढे पाठवायचं आहे आणि पुढे पाठवून नक्कीच गुलाल, हिऱ्याचा गुलाल आपल्याला मिळणारच आहे. ते फक्त आणि फक्त आपला आशीर्वाद आणि पाठिंबा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
हे येतात खाली, खाली येत आहेत. मालक वरती राहा. हा माईकवाले.
पुढे पुढे बाबा, पुढे बाबा, हो बाबा, पुढे पुढे.
हे पत्रक.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.